नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज सुधाकर देशमुख यांची पुण्यतिथी आहे. नाये डोळे सरांच्या नंतर उदगीरमध्ये खऱ्या अर्थाने वैचारिक वारसा जो पुढे कोणी चालवला असेल तर तो सुधाकर देशमुखांनी चालवला. जसे ते पेशाने डॉक्टर होते, सर्जन होते, त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने त्यांच्या मित्रमंडळींनी मिळून सर्जन नावाचा हा ग्रंथ काढलेला आहे. हा स्मृतिग्रंथ आहे आणि हा ग्रंथ जर आपण वाचला तर आपल्या लक्षात येईल की सुधाकर देशमुखांची संशोधनाची दृष्टी किती होती, त्यांची प्रतिभा किती संपन्न होती. त्यांनी अखेरच्या काळामध्ये जो ग्रंथ काढला तो आहे प्रतिभा आणि सृजनशीलता नावाचा. हा सुद्धा ग्रंथ जर पाहिला तर आपल्या असं लक्षात येईल त्यांनी एकूण आठ ग्रंथ लिहिली आणि ही सगळी ग्रंथ, उदगीरचा इतिहास नावाचा ग्रंथ सुद्धा त्यांचा आहे. उदगीरचा इतिहास, ना गा ग्राम नावांचा इतिहास काय आहे त्याचा त्यांनी शोध घेतला. वीरशैव तत्वज्ञानावर त्यांनी पुस्तक लिहिलं. अशी असंख्य पुस्तकं सुधाकर देशमुखांनी लिहिली आणि ही सगळी संशोधन करून लिहिलेली आहेत. आणि या सर्व पुस्तकांमध्ये मला जे भावलेलं पुस्तक आहे ते आहे राष्ट्र आणि राष्ट्रवाद. आता या पुस्तकावर या सृजनमध्ये मी लेख सुद्धा लिहिलेला आहे. त्यांच्यावर जेव्हा स्मृती अंक काढायचा ठरला तेव्हा त्या ग्रंथाला महाराष्ट्र राज्याचा उत्कृष्ट वाङ्मय पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यानंतरचा त्यांचा ग्रंथ आहे मध्ययुगीन धर्मसंकल्पना विकास तंत्र योग आणि भक्ती, याला लोकमतचा श्रेष्ठ साहित्य पुरस्कार मिळालेला आहे. लातूर जिल्ह्यातील ग्रामनामाचा अभ्यास हा त्यांचा ग्रंथ आहे. वीरशैव तत्वज्ञान, उदगीरचा इतिहास, short and long cases in surgery हा सर्जरी संबंधित डॉक्टरी पेशातल्या विद्यार्थ्यांना उपयोगी पडेल असा ग्रंथ आहे, तो त्यांचा पहिला ग्रंथ आहे. आणि नंतर त्यांनी प्रतिभा आणि सृजनशीलता म्हणजे काय यावर अतिशय वैचारिक असं लेखन त्यांनी केलेलं आहे. राष्ट्र आणि राष्ट्रवाद या ग्रंथाला तर त्यांच्या गप प्रधानांची प्रस्तावना आहे आणि ती वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की यासाठी डॉक्टरांनी किती अभ्यास केला. म्हणजे जो सोशल सायन्सच्या प्राध्यापकाचं हे काम आहे आणि ते काम डॉक्टर सुधाकर देशमुखांनी केलं आणि म्हणून उदगीर भूषण, खऱ्या अर्थाने उदगीर भूषण ते आहेत. डोळे सरांना आम्ही उदगीर भूषण पुरस्कार देत असताना सुधाकर देशमुखांनाही द्यावा हा विचार होता, पण त्यांनी सांगितलं की रमेश अण्णांना द्या, रमेश आंबरखानेला द्या. आणि मग त्या ह्याच्यामध्ये आम्ही रमेश आंबरखाने, डॉक्टर लखोटिया, डॉक्टर तानाजी मोरे अशा सगळ्यांना दिली. आणि जो माणूस खऱ्या अर्थाने उदगीरचं भूषण होता त्याला पुरस्कार द्यायचा राहून गेला. उदगीरमध्ये पाणी परिषद त्यांनी घेतली, म्हणजे नायडोळे प्रतिष्ठानच्या वतीने पाणी परिषद होती आणि उदगीरच्या पाण्याच्या प्रश्नावर सुधाकर देशमुख सर बोलणार होते, पण त्यांना आजार झाला आणि तो कॅन्सर होता हे लक्षात आला आणि त्यांनी त्याच्यावर बोलण्याची जबाबदारी माझ्यावर टाकली आणि उदगीरच्या पाणी प्रश्नावर मी बोललो. उदगीरमध्ये पाणी परिषद झाली, शहराच्या पाणी प्रश्नावर मी बोललो, ग्रामीण भागातल्या पाणी प्रश्नावर रंगा राचुरी बोलले आणि प्रदीप पुरंदरे मराठवाड्याच्या पाणी प्रश्नावर बोलले. म्हणजे असं एक म्हणजे मराठवाडाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक व्रतस्थ संशोधक म्हणून ओळखले जाणारे डॉक्टर सुधाकर देशमुख यांची आज पुण्यतिथी आहे आणि आपण उदगीरकरांनी त्यांचं स्मरण केलं पाहिजे. कारण खऱ्या अर्थाने डोळे सरांच्या नंतर <clears throat> डॉक्टरी पेशामध्ये असलेला पण संशोधनासाठी स्वतःला वाहून घेतलेला हा खरा डॉक्टर होता. आपण आणि कमालीचा प्रसिद्धी परांगमुखता त्यांच्यामध्ये होती आणि म्हणून सुधाकर देशमुखांनी जे काम केलेलं आहे उदगीरमध्ये ते काम वाखाणण्याजोगं आहे. आज जो वाचक संवाद चालतो तो वाचक संवाद त्यांनी सुरू केलेला वाचक संवाद आहे. त्यांच्या घरी आम्ही जायचो, त्यांच्या तिथं लोक फार कमी जमायची, पण नंतर मग आनंद कदमांनी चला कवितेच्या मनाच्या अंतर्गत आम्ही त्याच्यामध्ये होतो आणि त्या सगळ्यांनी मिळून वाचक संवाद चालू केला. आम्ही जेव्हा शंभर शंभरावा वाचक संवादाचा कार्यक्रम केला तेव्हा मला आठवते विनोद सिरसाटांना आम्ही बोलावलेलं होता आणि त्या सभागृहामध्ये त्या वाचक संवादाचे अध्यक्ष सुधाकर देशमुख होते आणि त्यांनी सांगितलं की होनराव हे एवढं चांगलं तुम्ही चालवता तर त्याला आपण काही फंड उभा केला पाहिजे आणि म्हणून त्यांनी त्यांच्या मित्रपरिवारांकडून एक पन्नास हजार रुपये आम्हाला उपलब्ध करून दिले आणि ते सहयोग बँकेमध्ये त्यांनी जमा केले. त्याच्या व्याजावर तुमचे मित्र आहेत म्हणून तुम्ही फ्री बोलवता, ते व्याख्यान देता जातात, पण हे चांगलं नाही, त्यांना किमान आपण जाण्या येण्याचं तिकीट तरी दिलं पाहिजे, हे भान त्यांनी आम्हाला दिलं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या निवडणुकीला उदगीरमधून त्यांनी मला उभं टाकायला सांगितलं आणि मी फॉर्म भरला. लोकांना असं वाटलं की होनराव सर रामचंद्र तिरोकेंच्या विरोधात उभं टाकले, ते विरोधामध्ये नव्हतं, कारण मराठवाडा साहित्य परिषदेच्या निवडणुका ह्या पसंती क्रमांक द्यायच्या असतात आणि रामचंद्र तिरोके हे जरी जिल्हा परिषदेचे सदस्य असले तरी ते त्यांची वैचारिक क्षमता चांगली आहे, ते सुद्धा साहित्यिक आहेत आणि ते निवडून आले आणि त्यांनी पुढं उदगीरमध्ये मराठवाडा साहित्य संमेलन घेतलं, अखिल भारतीय मराठवाडा साहित्य संमेलन घेतलं. ते माझे चांगले मित्र आहेत, आम्ही दोघं तिथं काउंटिंगला होतो आणि मग देशमुख साहेबांना ते सुद्धा भेटायला आले होते. पण देशमुख साहेबांनी ते तर म्हटलं की शरद पवारांनी क्रिकेटचं काही ज्ञान नसताना I C C मध्ये जाणं हे जसं चूक आहे तसं राजकारणामध्ये असणाऱ्या व्यक्तीने साहित्यामध्ये लुडबुड करणं चुकीचं आहे असं ते बोलले. कारखाने सरांना घेऊन ते आले होते आणि मी सरांकडे बसलेला असायचो. सरांनी पत्नीच्या स्मरणामध्ये एकोणतीस वर्ष व्याख्यानमाला चालवली, उज्ज्वला देशमुख व्याख्यानमाला. हे खऱ्या अर्थाने उदगीरची एक वेगळी ओळख त्यांनी करून दिलेली होती. म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागामध्ये मराठवाडा मराठवाड्याच्या अगदी एका टोकाला असलेल्या उदगीरला प्राचार्य नाय डोळे सरांनी एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. डोळे सरांनी करून दिलेली ओळख खऱ्या अर्थाने विस्तारण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ते सुधाकर देशमुखांनी केलेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुधाकर देशमुख एक वृत्तस्थ संशोधक म्हणून ओळखले जातात. डॉक्टर सुधाकर देशमुख हे मूळचे उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहारा तालुक्यातील हिप्परगे या गावचे. हिप्परगेची शाळा ही मराठवाडा मुक्ती संग्रामातली राष्ट्रीय शाळा म्हणून ओळखली जाते, ज्या शाळेंनी स्वामी रामानंद तीर्थ दिला, बाबासाहेब परांजपे दिले.
आणि ज्यांनी मग नांदेड एज्युकेशन सोसायटीचं पीपल्स महाविद्यालय काढलं, कर्माचे डोळे ज्ञान निर्दोष व्हावेत, त्या महाविद्यालयामध्ये भगवानराव देशपांडे हे त्यांचे वडील ज्यांनी पीपल्स महाविद्यालयामध्ये राज्यशास्त्र विभाग प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. मी राज्यशास्त्र विभाग प्रमुखांची यादी करायची आहे असं म्हटल्यामुळं सिद्धेवाड सरांना, अभय दातार सरांना त्यांचा फोटो पाठवला. या सृजन या ग्रंथातल्या स्मृती ग्रंथामध्ये तो एक फोटो होता आणि तो शोधून मी पाठवला. म्हणजे असं टिळकांच्या प्रभावातून, लोकमान्य टिळकांच्या प्रेरणेतून हैदराबाद संस्थानामध्ये राष्ट्रीय शाळेची स्थापना करणारे त्यांचे आजोबा व्यंकटराव देशमुख आणि मग त्यांचे चिरंजीव भगवानराव देशमुख आणि त्यांचे चिरंजीव सुधाकरराव देशमुख अशी ही वैचारिक परंपरा त्यांच्या घरामध्ये आहे. आणि त्यांच्या शाळेमध्ये मग स्वामी रामानंद तीर्थ होते, झाला बाबासाहेब परांजपे होते, ह रा महाजनी होते, राघवेंद्र दिवाण, देवीसिंग चव्हाण अशा अनेकांनी या शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. डॉक्टर देशमुखांचे वडील भगवानराव देशमुख हे स्वातंत्र्य सैनिक होते. कायदा, राज्यशास्त्र, विविध विषयामध्ये, धर्मग्रंथ, साहित्य यामध्ये त्यांची चांगली पकड होती आणि त्यांनी त्यामध्ये खूप काम केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि म्हणून भगवानराव देशमुख हे राज्यशास्त्राचे पीपल्स कॉलेजमधले विभाग प्रमुख होते पहिले, म्हणून त्यांचा फोटो मी पीपल्स कॉलेजला दिला. अगदी त्यांचा व्यासंग सुद्धा सुधाकर देशमुख यांना आजोबा वडिलांकडून समृद्ध आणि वैचारिक वारसा लाभलेला होता आणि म्हणून वास्तविक पाहता उदगीर परिसरामध्ये ते पहिले सर्जन अशी त्यांची ओळख सांगता येईल. मराठी, कन्नड भाषिक लोकांची सेवा करण्याचं कार्य डॉक्टरांनी अविरतपणे केलं. आपला वैद्यकीय व्यवसाय केवळ पैसा मिळवण्यासाठी नसून समाजासाठी आहे याची जाणीव त्यांनी सतत आपल्या मनामध्ये ठेवली आणि वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांनी जाणीवपूर्वक आपला व्यवसाय आवरता घेतला. त्यानंतर त्यांनी लेखन आणि सामाजिक काम यात स्वतःला पूर्ण गुंतवून घेतलं. त्यांनी डीटीपी ते शिकलेले होते, लॅपटॉपवर स्वतः ते डीटीपी करायचे. मी अनेक वेळेस त्यांच्याकडे त्यांच्याकडं तेव्हा हे व्हिडिओ सिरीज नव्हती, भगवान राष्ट्रनिर्माता भगवान श्रीकृष्ण यावरचं नरहर कुरुंदकरांचं शेवटचं व्याख्यान रोटरी क्लबने इथं उदगीरमध्ये घेतलेलं होतं. त्याचं कॅसेट त्यांनी मला दिलं, मी त्याची सीडी करून घेतली आणि मग आमच्या नरहर कुरुंदकर अध्यासन केंद्राला नांदेडला ते पाठवलं. म्हणजे एवढं त्यांच्याकडे संकलन होतं. आणि या व्याख्यानमालेमध्ये महाराष्ट्रातली विद्वान लोक आली होती, तर गिरीश कुबेर आले होते आणि त्या कार्यक्रमाचं संचलन माझ्याकडे होतं. ते कार्यक्रमात पुढं कुठंच असायचे नाहीत, असं आपण आमच्यावर सोपायचे आणि ते मागं बसायचे आणि ही व्याख्यानमाला अशी चालायची. त्यांची दोन दोन दिवस व्याख्यानमाला चालायची. आपले चाणक्य मंडलचे अविनाश धर्माधिकारी हे दोन दिवस इथं होते, कुमार केतकर इथं दोन दिवस होते आणि त्यांच्यासोबत आम्हाला थांबायला मिळायचं, त्यांच्यासोबत चर्चा करायला मिळायची. त्यांनी लोकसत्ता, महाराष्ट्र टाइम्स, सकाळ, नवभारत ह्या सगळ्या अंकांमध्ये लिखाण केलं, समाजबोध पत्रिकेमध्ये लिखाण केलं. माझे जेव्हा समाजबोध पत्रिकेमध्ये लेख आले, नवभारतमध्ये लेख आले, तेव्हा त्यांनी माझा फोन नंबर घेऊन मला त्यांनी फोन केला. मी तेव्हा राजस्थानमध्ये रिफ्रेशर कोर्सला होतो. देशमुख साहेबांचा फोन आला, म्हणतो तुम्ही फार छान लिखाण करता, फार छान लिहिलात. आणि अशा पद्धतीने आणि उदगीरमधल्या सगळ्या वैचारिक लोकांना सांभाळण्याचं काम सुधाकर देशमुखांनी केलं आणि खऱ्या अर्थाने ते वैचारिक भूषण होते. आणि त्यांनी रोटरी क्लबची स्थापना केली. त्यांनी म्हणजे त्यांची जी बुद्धिमत्ता आहे आणि संघटन कौशल्य जे आहे, उदगीरमध्ये मराठवाडा साहित्य परिषदेची शाखा असो, विज्ञान परिषदेची शाखा असो किंवा ज्येष्ठ नागरिक संघाचं काम असो, सहयोग अर्बन कोऑपरेटिव्ह बँक असो, ह्या सगळ्यामध्ये देशमुख साहेबांचं काम जर बघितलं तर ते अत्यंत वाखाणण्याजोगं काम आहे. नागप्पा अंबरखानी ब्लड बँक रमेश अण्णाच्या वडिलांच्या नावाने त्यांच्या प्रेरणेतून सुरू झालेली आहे आणि ते अपार परिश्रम त्यांनी घेतले. आपल्या पत्नीच्या निधनानंतर पारंपरिक पद्धतीने श्राद्धविधी करण्याऐवजी त्यांनी उज्ज्वला देशमुख स्मृती व्याख्यानमाला तीस वर्ष एकोणतीस वर्ष सातत्याने चालवली. या व्याख्यानमालेद्वारे त्यांनी महाराष्ट्रातील विविध विचारवंतांना व्याख्यानासाठी उदगीरमध्ये उदगीरकरांना मेजवानी दिली. लातूर येथे त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेल्या वेद प्रतिष्ठान या संस्थेच्या कार्यकारिणीवरही त्यांनी काम केलं. तिथं त्यांच्या नावाने ती संस्था चालते. म्हणजे अशा पद्धतीने सुधाकर देशमुखांनी जे काम केलेलं आहे ते जर आपण पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की देशमुख साहेब हे खऱ्या अर्थाने उदगीरचं वैभव होते. सुभाष देशपांडे असो किंवा रमेश अंबरखाने यांना असो, ही सगळी लोक त्यांच्यासोबत असायची. प्रभाकर मांगुळकर होते आणि हे एकाच काळामध्ये हे झाले आणि दोघांची त्या दोघांच्या नावाने त्यांच्या सगळ्या पुस्तकांचा संग्रह त्यांच्या घरी वरच्या मजल्यावर आपण वाचनालय केलेलं होतं. आता ती संयोग बँकेला इमारत वापरली जाते, तरी मधल्या फ्लोअरमध्ये सुधाकर देशमुख आणि मांगुळकर वाचनालय म्हणून तिथं केलेलं आहे. त्यांनी संकलित केलेली जी पुस्तकं आहेत ती अनमोल अशी पुस्तकं आहेत. ती सगळी पुस्तकं तिथं आपल्याला आताही पाहता येतात, वाचता येतात. देशमुख साहेबांनी जो अभ्यास केला ते काम खरं तर सोशल सायन्सच्या प्राध्यापकांचं आहे, पण ते आम्हाला लागवेल अशा पद्धतीने करायचे. ते खऱ्या अर्थाने उदगीरमधल्या सगळ्यांची प्रेरणा होते. माझी तर फार मोठी ती प्रेरणा होते. दररोज आम्ही चर्चा करायचो आणि या वाचक समाज आणि ह्या सगळ्या चळवळीच्या निमित्ताने आमची एवढी जवळीक झाली होती. कुठला आजार जरी झाला, मला पाठकमरेला बसून असं तपासल्यामुळं तर डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यासाठी कुठले व्यायाम करावे, कुठले औषध घ्यावे, सगळी आरोग्याची काळजी सुद्धा ते पाहायचे. आणि हे सगळं करत असताना वैचारिक क्षेत्रामध्ये त्यांचं जे काम होतं, माझ्या पुस्तकाला मी म्हणाल ते मला नाही नाही अशोक चौसाळकरांची प्रस्तावना घ्या आणि मी मला प्रश्नावर मी तर कधीही लिहिन, घर घरचाच आहे. पण दुर्दैवाने अकाली त्यांचं निधन झालं आणि उदगीरचं वैचारिक फार मोठं नुकसान झाल्याची जाणीव आपल्याला होते. आज त्यांच्या स्मृती दिनाच्या दिवशी काल आम्ही होळीकर प्रतिष्ठानचं दशकपूर्ती विशेषांकाचं प्रकाशन केलं. नागराव कुंभार सर आले होते. तर ह्या सगळ्या वेळी सुधाकर देशमुखांची मनामध्ये आठवण येऊन राहते, कारण देशमुख सरांनी एवढं काम केलं.
देशमुख सरांचा स्मृती ग्रंथ आम्हाला काढता आला, पण देशमुख सरांची उज्ज्वला देशमुख व्याख्यान मला पुढे चालवता आली नाही. पागे सरांचे निधन लवकरच झालं. पागे सर त्या काळात म्हणत होते, देशमुख सरही मला सातत्याने म्हणत होते की म्हणून तुम्ही नायडोळे प्रतिष्ठान घ्या, प्रतिष्ठानमध्ये या, प्रतिष्ठान तुम्ही पुढे चालवा. आणि अशा पद्धतीचं ते सगळं काम होतं. डोळे सर यांच्या नंतर हे सगळं कोण चालवेल? आज जी सगळी शिक्षणाची परिस्थिती आहे, आज जे शिक्षणामध्ये अंधकार निर्माण झालेला आहे, ज्या एका काळामध्ये उदगीरमध्ये सगळ्या मराठवाड्यातून मुलं उदगीरला पुणे समजून ज्ञानाची पंढरी समजून येत होती, त्या तिथली शहरातली मुलं आता ग्रामीण भागामध्ये जात आहेत. तोकरी, नावंदी, घोणशी अशा ठिकाणी ज्या ठिकाणी ऍडमिशन घेतानाच पासची गॅरंटी दिली जाते, असं हे जे काही चित्र आहे हे सत्याऐंशी फक्त अठ्ठावीस टक्के तरुण उच्च शिक्षण घेत आहेत, सत्याऐंशी टक्के तरुण, अठ्ठ्याहत्तर टक्के तरुण हे उच्च शिक्षणापासून वंचित आहेत. या सगळ्या काळामध्ये हे लावलेलं जे ज्ञानाचा वृक्ष आहे तो कशा पद्धतीने आपण ठेवायचा, आपण ते तेवतपंथी कशी ठेवायची, ही फार मोठी समस्या आपल्या समोर आहे. आणि यामध्ये दीपस्तंभासारखं मार्गदर्शन करणारा डॉक्टर सुधाकर देशमुख हे आज आपल्यामध्ये नाहीत आणि त्यांचा हा कार्याचा जो वसा आहे, त्यांचा हा जो वारसा आहे तो आपण चालवला पाहिजे. त्यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने हे सगळं आपण आठवलं पाहिजे. स्वतः ते डॉक्टर होते, पण त्यांना कॅन्सर झाला घशाचा आणि त्यांचं निधन झालं. त्यांनी अंत्यविधी सुद्धा आपला करू दिला नाही, आपलं देह त्यांनी दान करून टाकला. आणि अशा पद्धतीचा म्हणजे समाजासाठी कशा पद्धतीने झिजावं याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे ते आपल्या समोर आहेत. आणि म्हणून सुधाकर देशमुखांच्या प्रतिभेला आणि त्यांच्या सृजनशीलतेला त्रिवार वंदन करतो. मित्र हो, आपण उदगीरकरांसाठी सुधाकर देशमुख हे खऱ्या अर्थाने दैवत होते. देव न मानणारा माणूस म्हणून आपण दिलं होळीकरांना जसं पाहतो. होळीकर सरांचा जेव्हा आम्ही देव माणूस स्मृती ग्रंथ काढला तेव्हा त्या ग्रंथामध्ये त्यांनी जो लेख लिहिलाय तो सुद्धा अत्यंत वाचनीय असा लेख आहे. त्यांनी म्हटलं की प्रतिभेला मर्यादा नसते, आपण एकाची स्पर्धा दुसऱ्यासोबत अशी लावू शकत नाही. जर जमिनीवरचा प्राणी आणि पाण्यातला मासा याच्याशी आपण स्पर्धा लावली तर ती होत नाही. आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगळी प्रतिभा रंगलेली असते, लुप्त असते, ती प्रकट केली पाहिजे. हे शिक्षकाचं खरं काम आहे. आणि अशा पद्धतीचे अतिशय चांगले दृष्टांत अनुभव ते सांगायचे. आज डॉक्टर नाहीत, पण डॉक्टरांच्या स्मृतीच्या निमित्ताने त्यांचे व्याही अरुण प्रभुणे सर आहेत, ते अमेरिकेमध्ये आहेत, त्यांचा जावई अमेरिकेमध्ये होता, तिथून त्यांनी अनेक पुस्तकं बनवली. त्यांचं ग्रंथालय अत्यंत समृद्ध असं ग्रंथालय आहे. रमेश अण्णा जरी उद्योगपती असले तरी ते खऱ्या अर्थाने उदगीर भूषण आहेत, त्यांना त्याची जाण आहे. आणि म्हणून त्यांनी तो ग्रंथालयाचा भाग जो प्रभाकर मांगुळकर आणि सुधाकर देशमुख हा ठेवलेला आहे. मांगुळकर सुद्धा तसाच माणूस होता, व्यापारी क्षेत्रात असला तरी वैचारिक क्षमता अत्यंत असणारा, अनुभव असणारा, शहाणपण असणारा, आणि अशा ह्या दोन्हीही विद्वत लोकांचा, सद्गुणांच्या सहवासामध्ये व्हर्च्यू असणाऱ्या लोकांचा सहवास आपल्याला लाभला असता, पण ते काळाने त्यांचं निधन झालं. त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. मित्र हो, आपल्याला निश्चितच हा व्हिडिओ आवडेल. आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आलात चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.